नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण वारांची नावे पाहणार आहोत. पहिला वार आहे सोमवार, दुसरा वार मंगळवार, तिसरा वार आहे बुधवार, चौथा वार गुरुवार, पाचवा वार आहे शुक्रवार, सहावा वार शनिवार, सातवा म्हणजेच शेवटचा वार आहे रविवार. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. तुमच्या आवडीचा वार कोणता आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. धन्यवाद.